चला तर मंडळी, आज करूया क्रिसमस स्पेशल अतिशय पौष्टिक ऑथेंटिक फ्लेवरचा 100% परफेक्ट असा plum cake. ना अंड, ना ओवन, ना बटर, तरीही परफेक्ट रंगाचा, परफेक्ट टेक्स्चरचा आणि परफेक्ट चवीचा इथे आपला plum cake तयार होणार आहे. मंडळी, हा cake करताना जी काही मेहनत लागते ना, ती मेहनत एका घासात वसूल होते, इतका जबरदस्त हा cake तयार होतो. खरं तर plum cake करताना ज्या बेरीज असतात त्या अल्कोहोलमध्ये सोक केल्या जातात, पण आज आपण अल्कोहोल वापरणार नाही आहे, तर मग काय वापरायचं, तर संत्र्याचा ज्यूस, सफरचंदाचा ज्यूस किंवा द्राक्षाचा ज्यूस आपण वापरू शकतो. इथे मी 2 संत्री घेतलेली आहे आणि या पद्धतीने पिळून संत्र्याचा रस काढून घेते. तुम्ही पॅकेटचं रिअलचा वगैरे ज्यूस वापरला तरीही चालेल. आता मी ना मंडळी प्लम केकच्या ऑर्डरसुद्धा घेते, भरपूर ऑर्डर असतात प्लम केकच्या. तर मी अल्कोहोलमध्ये म्हणजे रममध्ये सुद्धा plum cake करून देत असते आणि ज्यूसमध्ये सुद्धा. तर रम वापरायची तर कोणती किती पुढे सांगते. तर मंडळी, संत्र्याचा रस काढला. cake करताना मेजरिंग कप स्पूनचा सेट असणं अत्यंत गरजेचं आहे. बेकिंग करताना हे आपल्याला लागतं. जो संत्र्याचा रस आहे तो आपल्याला अर्धा कप घ्यायचा आहे. अर्धा कप रस एका मिक्सिंग बोलमध्ये काढला. यामध्ये आता आपल्याला बेरीज सोक करायच्या असतात. तर इथे मी 3 टेबलस्पून साधे आपले पिवळे मनुका घेतलेले आहे बेदाणे. एकाचे 2 भाग केले, खूप अख्खे मी ठेवत नाही कारण सोक झाल्यानंतर खूप फुलतात. त्याचसोबत 3 टेबलस्पून काळे मनुके, याचेसुद्धा एकाचे 2 भाग केले आणि 3 टेबलस्पून अशा गोल गोल चिरून घेतलेल्या चेरी, 2 टेबलस्पून टुटी फ्रुटी घालायच्या आणि 1 टेबलस्पून मध घालायचं. मध जरूर घाला मंडळी, मध घातल्याने ना या केकची चव नेक्स्ट लेवल होते. तर 1 टेबलस्पून मध घालायचं, हे सगळं छान मिक्स करायचं. कमीत कमी 12 तास ते जास्तीत जास्त 2 दिवस हे आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. पण तुमच्याकडे वेळच नसेल, घाईत करायचं आहे, तर कमीत कमी 3 तास तरी भिजवणं गरजेचं आहे. तुम्हाला संत्र्याचा ज्यूस वापरायचा नसेल, अल्कोहोल वापरायचं असेल तर थोडी डार्क रम तुम्ही वापरू शकतात. मी ओल्ड मंक वापरते जेव्हा मला ऑर्डरचे करायचे असतात तेव्हा. तर इथे आता मी हे छान भिजवून ठेवते. तर मंडळी, मी एक 24 तास हे भिजवलं किंवा रात्री भिजवलं आणि सकाळी केलं तरीही चालतं. आता आपले हे छान भिजलेले आहे. cake करायचा आहे तर सर्वात आधी आपल्याला शुगर कॅरमल सिरप करायचं आहे. प्लम केकमध्ये शुगर कॅरमल सिरप घालणं गरजेचं आहे, परफेक्ट चव आणि रंग येतो. तर इथे आपण एक पॅन ठेवला, गॅस कमी ठेवायचा, नॉनस्टिक किंवा स्टील कोणताही घेऊ शकतात. यामध्ये 1/4 कप साखर घालायची आहे. साखर अशी पसरवून घालायची, गॅस कमी ठेवायचा, चमचा वगैरे काहीच लावायचा नाही, साखर तिची तिची वितळू द्यायची. सुरुवातीला शुगर कॅरमल होतं आणि त्यापासूनच आपल्याला शुगर कॅरमल सिरप करायचं आहे. साखर वितळायला लागली, थोडा थोडा पॅन हलवू शकतो, मध्ये चमचा लावला तर ते सगळं चमच्याला चिकटतं. साखर अशी विरघळली, थोडी थोडी ब्राऊन दिसते.
आता आपण चमच्याने किंवा स्पॅच्युलाने असं मिक्स करायचं, गॅस कमीच ठेवायचा आणि संपूर्ण साखर विरघळू द्यायची. संपूर्ण साखर विरघळली. आता शुगर कॅरमल सिरप करताना यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाव कप साखर होती तर पाव कप उकळतं गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही, म्हणून पाणी आधीच गरम करून ठेवा. पाणी घातल्या घातल्या ही साखर सॉफ्ट जेलीसारखी होते. भरभर भरभर आपल्याला मिक्स करायचं आहे. साधारण मिनिटभरामध्ये हे छान मिक्स होऊन जातं. या पद्धतीचं जरासं जेलीसारखं झालेलं असतं, ते कडक होण्याआधीच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. तर संपूर्ण हे मिक्स झालं, साधारण मिनिटभर लागला. सगळी प्रोसेस करेपर्यंत गॅस कमीच होता. शुगर कॅरमल सिरप तयार झालं. गॅस बंद करूया आणि हे तयार झालेलं शुगर कॅरमल सिरप आपण गार होण्यासाठी बाजूला ठेवूया. चला, शुगर कॅरमल सिरप झालं. आदल्या दिवशी आपण बेरीसुद्धा सोक करून घेतलाय. आता cake करायचा आहे. केकचं बॅटर करण्याआधी ओव्हन किंवा ज्या पातेल्यात आपण बेक करणार आहोत त्याला प्रीहीट करायला ठेवणं गरजेचं आहे. तर पातेलं खूप मोठंही घ्यायचं नाही, cake टीन बसून आजूबाजूला थोडी जागा राहील इतकंच. खूप मोठं पातेलं असेल तर cake बेक करायला तितका जास्त वेळ लागेल. इथे मी पातेलं ठेवलं, त्यामध्ये स्टँड किंवा प्लेट वाटी काहीतरी ठेवायचं, वरतून झाकण ठेवायचं आणि कमी आचेवर गरम करायला बाजूला ठेवायचं. जर तुम्ही ओव्हनमध्ये करणार असाल तर ओव्हनसुद्धा प्रीहीट करा. आता पुढची स्टेप म्हणजे बॅटर करण्याआधी आपला टीन तयार असणं गरजेचं आहे. इथे 6 इंचाचा मी गोल टीन घेतला आहे. अर्धा किलो cake आपण करतोय. त्याला तेल लावलं, त्यानंतर बटर पेपर गोल कापला आणि मध्ये ठेवला आणि उभा कापून असा सरळ कडेलासुद्धा लावला. बटर पेपर लावल्याने केकचं टेक्स्चर खूप छान येतं. कडेलासुद्धा बटर पेपर लावा, त्याने टेक्स्चर खूप मस्त येतं. भांडं प्रीहीटला ठेवलं आहे, टीन तयार आहे. आता बॅटर करायचं. आता आपल्याला खडे मसाले आणि साखरची एक पावडर करायची आहे. एकूण अर्धा कप साखर वापरायची असते, तर पाव कपचं आपण शुगर कॅरमल सिरप केलं आणि 1/4 कप साखर आता आपण इथे मिक्सर जारमध्ये घातली. यामध्ये अगदी पातळ 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. बोटाचं एक पेर आहे तितकाच घ्यायचा, त्यापेक्षा जास्त नको. दालचिनीचे तुकडे करून आपण साखरमध्ये घातले. प्लम केक करताना त्यामध्ये थोडेसे स्पायसेस घातले जातात, खूप छान चव लागते. एकच फक्त लवंग घालायची, एकपेक्षा जास्त नको. 4 हिरव्या वेलची घातलेल्या आहे, मोठ्या असतील तर फक्त 3 घातल्या तरीही चालेल. 1/4 टीस्पून तोही सपाट करून सुंठ पूड घालायची. सुंठ नसेल तर अगदी नगभर छोटासा आल्याचा तुकडा घालू शकतात. आणि त्याचसोबत यामध्ये 1/4 टीस्पून जायफळ किसून घालायचं आहे. आधी किसून मग मोजून घातलं तरीही चालेल, पण आता मला अंदाज आहे तर थोडंसं ताजं ताजं जायफळ किसून घालायचं, मस्त चव येते. याच प्रमाणात खडे मसाले घाला, यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर स्ट्रॉंग फ्लेवर होईल. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. छान हे तयार झालं. आता हे पहा, एक 24 तास मी हे भिजवले. तुम्ही 12 तास भिजवू शकतात, अगदीच घाई असेल तर 3 तास भिजवू शकतात, पण मी सांगेल आदल्या दिवशी तरी भिजवा आणि दुसऱ्या दिवशी करा, म्हणजे आज भिजवलं तर तुम्ही उद्या करू शकतात. हे मस्त भिजले.
आता बॅटर करण्यासाठी मिक्सिंग बोलमध्ये 1/4 कप रिफाईंड ऑइल घ्यायचं. यामध्ये 1.5 टीस्पून म्हणजे 1.5 टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालायचं. त्याचसोबत हे तयार झालेलं शुगर कॅरमल गार झालेलं आहे, संपूर्ण शुगर कॅरमल घालायचं आणि शुगर कॅरमल सिरप सॉरी हे व्यवस्थित छान मिक्स करायचं. आता यामध्ये आपल्याला ड्राय इंग्रेडियंट्स घालायचे, ते सुद्धा चाळून घालायचे, म्हणजे बॅटर एअरी होतं, cake छान फुलण्यास मदत होते. यामध्ये 1 कप मैदा घालायचा. कप छान टॅप करून भरलाय, खूप दाबून नाही, खूप वरचेवर नाही. यामध्ये 1.5 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालायचं. कॉर्नफ्लोअरने cake ला छान लुसलुशीतपणा येतो. बाहेरच्या प्रीमिक्समध्ये सुद्धा कॉर्नफ्लोअर असतं. यामध्ये 1 टेबलस्पून कोको पावडर घालायची, अनस्वीटन किंवा गोड अशी कोणतीही वापरू शकतात. छान हे चाळून घ्यायचं. चला, कोको पावडर आणि मैदा, कॉर्नफ्लोअर हे सगळं छान चाळून घेतलं. आता त्याच गाळणीमध्ये आपल्याला ही साखर आणि खडे मसाल्यांची जी पावडर आपण केलेली आहे ती सुद्धा चाळून घ्यायची. म्हणजे एखाद खडा मसाला जर थोडाफार अख्खा राहिला असेल तर तो निघून जातो आणि दाताखाली येत नाही. छान असं चाळून घेतलं. वेलचीचं असं जाडसर साल राहिलेली असते ती छान वरचेवर निघून गेली, ती आपल्याला वापरायची नाही. पदार्थ जरी गोडाचा असला तरी 2 चिमूट मीठ घालायचं, याने पदार्थाची चव छान येते. आता हे आहे त्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं. यामध्ये आपल्याला थोडं दूध वापरायचं असतं, पण दूध आपण अगदी थोडंच घालायचं आहे, कारण प्लम केकचं बॅटर अगदी घट्ट ठेवायचं. इथे मी अर्धा कप रूम टेम्परेचरचं दूध घेतलं आहे, त्यातलं फक्त मी पाव कप दूध घातलं किंवा हे फक्त छान मिक्स होईल इतकंच दूध घालायचं, जास्त दूध घालायचं नाही. बॅटर जर पातळ फ्लोई रिबीन कन्सिस्टन्सीचं केलं तर cake चांगला फुलत नाही किंवा त्यातल्या बेरीज, ड्रायफ्रूट सगळं तळाला जाऊन बसतं. म्हणून हे फक्त असं मिक्स होईल इतकंच दूध घालायचं. आणि जर तुम्ही संत्र्याच्या रसामध्ये बेरीज 3च तास भिजवल्या असतील तर तुम्ही आत्ताच दूध घालू नका, कारण ना त्या बेरीज सगळा ज्यूस शोषून घेत नाही. तुम्ही ते आत्ता घालून मिक्स करा आणि गरज वाटली तरच दूध घाला. छान मिक्स केलं. यामध्ये 3 टेबलस्पून चिरलेले काजू, 3 टेबलस्पून चिरलेले बदाम, थोडेसे पिस्ता आणि ह्या सोक करून घेतलेले सगळे बेरीज घालायचे. यामध्ये मी मनुके आणि चेरी वगैरे वापरली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून वेगवेगळ्या बेरीज यामध्ये मिक्स करून सोक करायला ठेवू शकतात. आता हे सगळं घातल्यानंतर छान मिक्स करायचं. जो थोडाफार संत्र्याचा ज्यूस उरतो तो सुद्धा यामध्ये घालायचा. छान असं भरभर मिक्स करून घेतलं. ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. मला फक्त पाव कप दूध लागलं, त्यापेक्षा जास्त दूध लागलेलं नाही. आता आपलं भांडं प्रीहीट झालंय, टीन तयार आहे. आता यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा दोन्हीही घालणं गरजेचं आहे, पण टीन तयार असेल आणि भांडं प्रीहीट असेल तेव्हाच बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घालायचा, कारण हा ॲक्टिवेट असताना लगेच याला वाफ लागली की cake छान फुलतो.
हे कट अँड फोल्ड मेथडने आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इथून पुढे घाई करायची, भरभर करायचं. प्लम केकमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1.5 टीस्पून विनेगर आपल्याला घालायचं आहे. विनेगरने cake आणखीन जास्त हलका होण्यास आणि चवदार होण्यास मदत होते. विनेगर घातल्या घातल्या तुम्हाला हे मिश्रण अगदी कापसासारखं हलकं जाणवेल मिक्स करताना. विनेगर घालून मिक्स केलं आणि तयार झालं आहे आपलं बॅटर. तयार करून घेतलेल्या टीनमध्ये पटकन हे बॅटर ओतायचं. इतपत घट्ट असावं, यापेक्षा सैल नको. घट्ट असेल तर cake छान होतो, कोरडं ठेवू नका, राहणार नाही तसं कोरडं. याच पद्धतीने करा. आता पटापट तुम्हाला जर सजावट करायची असेल तर सगळे ड्रायफ्रूट्स, चेरी वगैरे घालायची आणि नसेल करायची सजावट तर तुम्ही असंच ठेवू शकतात. पण आता हा plum cake दिसायला वरतून सुंदर असला की मग छान वाटतं. तर मी थोडेसे मगज, पिस्ता, काजू, बदाम, चेरी, टुटी फ्रुटी, काळे मनुके, पिवळे मनुके आणि अक्रोड यांनी सजवणार आहे. थोडे थोडे तुम्ही खजूरचे काप करून घातले किंवा आवडीनुसार अजून काही वाढवलं, हेझलनट वगैरे तरीही चालेल. छान असं आपण सगळी सजावट करायची, पण हे सजावटीचं सामान आधीच तयार ठेवायचं. असं नाही की बॅटर टीनमध्ये घातलं आणि मग आम्ही चिराचिरी करत बसलोय, असं करू नका. हां, आधीच करून ठेवायचं. चेरीचे वगैरे काप छोटे छोटेच घालायचे, खूप मोठे मोठे घालायचे नाही, नाहीतर जड असले की तळाला जाऊन बसतात. चला, भांडं प्रीहीट झालंय, पटकन केकचा टीन ठेवायचा आणि यावर लगेच झाकण ठेवायचं. आता गॅस कमी ठेवून 45 मिनिटे तर 1 तास हा cake बेक होण्यासाठी लागतो. मध्ये झाकण अजिबात उघडायचं नाही. जर तुम्ही मध्ये झाकण उघडलं तर कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होते, बाहेरची हवा आत जाते, जो cake फुलत होता तो मध्येच बसतो आणि cake चांगला बेक होत नाही. म्हणून सुरुवातीचे 45 मिनिटे कमी आचेवर cake बेक होऊ द्या. 45 मिनिटांनंतर झाकण उघडून टूथपिक रोवून पहा, ओलसर वाटलं तर अजून 15 मिनिटं करा. तसा 1 तास कमी आचेवर लागतोच. तर मंडळी, एकूण 1 तास मी हा cake छान बेक करून घेतलेला आहे. 45 मिनिटं झाल्यावर एकदा मी झाकण काढून चेक केलं होतं, थोडासा आतमध्ये ओलसर होता. अजून 15 मिनिटं शिजवलं म्हणजे बरोबर 1 तास लागलेला आहे. आता टूथपिक रोवून पाहायची, अगदी क्लीन निघते, म्हणजे परफेक्ट असा हा आपला plum cake शिजून तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता टीनपेक्षाही हा जास्त फुललेला आहे, म्हणून मी कडेने बटर पेपर जरा उंच लावलं होतं, कारण हा छान फुलला जातो. आपण अचूक प्रमाण आणि परफेक्ट अशी रेसिपीही केलेली आहे. मी बेकिंगचे क्लासेस केले आणि मी माझ्या क्लासमध्येच हे शिकलेले आहे हा plum cake करायला.
आणि हा plum cake सेल करून मी खूप सारा बिझनेस केलेला आहे गुवाहाटीमध्ये. अप्रतिम चवीचा परफेक्ट plum cake तयार झालेला आहे. आता याला साधारण अर्धा पाऊण तास गार होऊ द्यायचा, वरतून कापड झाकून ठेवा आणि मग कट करून सर्व करायचा. हा फ्रीजमध्ये ठेवून महिनाभरसुद्धा छान टिकतो. इथे आपण ऑरेंज ज्यूस वापरला. तुम्हाला रम वापरायची असेल तर जितका ऑरेंज ज्यूस आहे तितकीच रम घ्यायची, बाकी काहीच चेंजेस नाही आहे. तर छान असा हा गार केला मी अर्धा तास, थोडा गरमच आहे पण आता घरात सगळ्यांना घाई झाली आहे. तर बटर पेपर लावला होता त्यामुळे इझिली डिमोल्ड होतो. इतका सुंदर असा cake झाला आहे. कडेने तुम्ही टेक्स्चर पहा, रंग पहा आणि वरतून तर cake मस्तच झालेला आहे. तुम्ही ना संपूर्ण गार होऊ द्या, मग कट करा, पण आता मी तुम्हाला कट करून दाखवते. अतिशय मऊ लुसलुशीत परफेक्ट चवीचा plum cake तयार आहे. कुणाला जर शंका असेल की चवीला कसा लागेल, काय लागेल, एकदा करून पहा. एका घासात याच्या प्रेमात पडाल, इतका जबरदस्त लागतो. तर टेक्स्चर पहा आणि सगळं प्रमाण परफेक्टच आहे. तर मंडळी, या क्रिसमसला तुम्हीसुद्धा हा plum cake मी म्हणते म्हणून एकदा तरी तयार करून पहा. आणि हो, तुम्हाला मैदा नको असेल, समप्रमाणात गहूपीठ वापरलं तरीही चालेल मैद्याऐवजी. इतका सुंदर झाला आहे. त्या सोक झालेल्या बेरीज, तो ऑरेंजचा फ्लेवर, त्यासोबत खडे मसाल्याचा हलका हलका फ्लेवर जबरदस्त लागतो. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. माझी मेहनत रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर पटकन फॉलो करा.